Infinity अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर ड्रग इन्स्पेक्टर दोन हजार पंचवीस याची जी डेट आहे एक्झामची ती डिक्लेअर झालेली आहे. त्याबद्दलच हे अपडेट असणार आहे की एक्झामची डेट काय आहे आणि पॅटर्न तर तुम्हाला माहीतच आहे, पण आपण पुन्हा एकदा बघणार आहोत की क्वेश्चनचा सिरीज. आणि जर तुमच्याकडे सिलेबस नसेल तर तसं कमेंट्समध्ये मेन्शन करा, तुम्हाला सिलेबस अवेलेबल करून दिला जाईल किंवा चॅनलवर सुद्धा अवेलेबल होईल किंवा जी आपली एम पी एस सीची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर सुद्धा त्यांनी ड्रग इन्स्पेक्टरचा सिलेबस अपलोड केलेला आहे. तर याबद्दलच हे इन्फॉर्मेशन आहे. तर याबरोबरच जर तुम्ही सरळ सेवेचं प्रिपरेशन करत असाल तर जी आपली बॅच आहे सरळ सेवेसाठी ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आहे. त्यामध्ये जो जी एसचा पार्ट आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान हा तुमचा कव्हर करून घेतला जाणार आहे. त्यामध्ये तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स आणि हंड्रेड प्लस टेस्ट असणार आहेत. यासाठी जो वॉच टाईम असणार आहे तो अनलिमिटेड आहे. वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी नऊशे नव्याण्णव रुपये या फीजसाठी असणार आहे. याबद्दल काही डाऊट असेल तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि जे आपले इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं जे ॲप आहे ते डाउनलोड करायचं आहे. तर तुम्ही किंवा तुमचे फ्रेंड्स सरळ सेवेचं यासोबत प्रिपरेशन करत असेल तर नक्की बॅच जॉईन करा, ठीक आहे. त्यानंतर हे जे प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे जे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आलेलं आहे, तर त्यामध्ये बघा की औषध निरीक्षक व औषध प्रशासकीय सेवा गट ब संवर्गाची जी चाळणी परीक्षा आहे त्याबद्दल जो एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसला जे एक्झामचं अपडेट आलेलं की ड्रग इन्स्पेक्टर या पोस्टसाठी, तर तिथे औषध निरीक्षक आणि प्रशासकीय सेवा गट ब याची जी एक्झाम आहे त्याची डेट असणार आहे तुमची रविवार दिनांक बावीस मार्च दोन हजार सव्वीस रोजी. म्हणजे तुम्हाला एक ऑलमोस्ट बघा इथे त्यासाठी जे जिल्हा केंद्र असणार आहे ते अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, नवी मुंबई आणि पुणे हे तुमचे सेंटर असणार आहेत. आणि तब्बल तुम्हाला साडेचार महिन्यांचा टाइम मिळत आहे इथे प्रिपरेशनसाठी. तुम्हाला म्हणजे डेट डिक्लेअर फॉर्म भरल्यापासून आधीचा तो वेगळा काळ कालावधी आणि आत्ताचा कालावधी तुम्हाला एक वेगळा टाइम ड्युरेशन मिळत आहे पर्टिक्युलरली तुम्हाला तुमच्या एक्झाम्सकडे फोकस करण्यासाठी. तर ही खूप चांगली सुवर्ण संधी आहे. तसेच ज्या ड्रग्ज इन्स्पेक्टरच्या ज्या वॅकन्सी आहेत त्यासुद्धा खूप चांगल्या आहेत आणि जो सिलेबस आहे त्याबद्दल सुद्धा आपण डिटेल डिकोडिंग लेक्चर घेणार आहोत की त्याच्यामध्ये कोणते पॉईंट्स करायचे आहेत आणि इम्प्रॉम्प्टू तुम्हाला कोणते पॉईंट्स करायचे आहेत याबद्दल सुद्धा आपण इथे बघणार आहोत. तर याबद्दल काही डाऊट असेल तर यांनी ती वेबसाईट दिलेली आहे जी आपली official H T T P S M P S C dot G O V dot in यावरती तुम्हाला परीक्षेचा अभ्यासक्रम उपलब्ध होणार आहे. त्याबद्दल डिटेल व्हिडिओ आपण लवकरच त्याच्यावरती येईल. आणि याबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल किंवा फॉर्मबद्दल किंवा सिलेबसबद्दल काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये तसं मेन्शन करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. Thank you.